नमस्कार, मी ऐश्वर्या किडेकर, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. निवडणुकीसाठी पैसा मिळावा यासाठी संजयराव कदम यांनी आमच्या घरात फूट पाडली, आमदार योगेशदादा कदम यांचा आरोप. रंगा माने, अजय माने यांची घर वापसी, माजी आमदार संजयराव कदम यांना धक्का, शिंदे गटात पक्षप्रवेश. ज्यांनी डरकाळी फोडल्या ते गेले कुठे? लोकसभेच्या जागेवरून आदित्य ठाकरे यांना उदय सामंत यांचा टोला. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात किरण सामंत यांची वर्णी लागणार, जागा वाटपाचा प्रश्न आता मार्गी निघणार. आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये सैनिक स्कूल जामगे शाळेचा तालुका स्तरावरती द्वितीय क्रमांक. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मोठी बातमी आहे. आपल्या स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी केवळ फायनान्स मिळावा म्हणून माजी आमदार संजयराव कदम आणि अनिल परब यांनी आमच्या घरात फूट पाडल्याचा गंभीर आरोप दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांनी केलाय. ते खेड शहर शिवसेना शाखेत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. शुक्रवारी दुपारी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दापोलीचे आमदार योगेशदादा कदम यांनी माजी मंत्री अनिल परब आणि माजी आमदार संजयराव कदम यांच्यावरती गंभीर आरोप करत त्यांनी केलेल्या आरोपाचे खंडन केलंय. पाहूयात काय म्हणतात आमदार योगेशदादा कदम.
खरं तर CRZचा कायदा हा संपूर्ण देशामध्ये लागू आहे आणि मी ह्याच अगोदर सांगितलेलं आहे, अगदी क्लिअरली सांगितलेलं आहे की कोणाही माझ्या मतदारसंघामधलं नाही, कोकणामधील कुठल्याही हॉटेल मालकावरती अन्याय होणार नाही, एकही हॉटेल तुटणार नाही, कुठल्याही हॉटेल व्यावसायिकाचा व्यवसायावरती परिणाम होणार नाही, याची दक्षता आम्ही स्वतः घेऊ.
नोटीस आलेल्या आहेत.
वेळ पडल्यास योगेश कदम आमदार म्हणून स्वतः हॉटेल मालकांसोबत तिथे त्यांच्यासोबत उभा राहील आणि कारवाई होणार नाही, हा माझा शब्द आहे. विषय राहिला साई रिसॉर्टचा, मी फक्त एवढंच सांगेन, परवाच्या दिवशी अनिल परब यांनी देखील पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य वापरलं की रामदास भाईंच्या बाबतीमध्ये त्यांनी टीका अशी केली की स्वतःच्या भावाने त्यांनी सोडलं नाही असं त्यांनी एक वाक्य वापरलं. मी उलट सांगेन की आमचा घराचा वाद हा एका बाजूला असताना त्या वादामध्ये ठिणगी पाडण्याचं काम हे अनिल परब आणि संजय कदम यांनी केलं, जेणेकरून संजय कदम ह्याला मी अगदी जबाबदारीने सांगतोय, निवडणुकीला त्यांना फायनान्सर म्हणून कोणतरी व्यक्ती हवी होती आणि आमचे काका ह्यांना ते फायनान्सर म्हणून त्यांना हवे होते आणि म्हणून रामदास भाई आणि रामदास भाईंचे लहान बंधू सदानंद कदम हे रामदास भाईंसोबत येऊ नये, त्यांचं जुळू नये ह्याची दक्षता त्यांनी बसून घेतलेली आहे. म्हणजे दोघांमध्ये भांडण लावायची आणि स्वतःचा फायदा करून घ्यायचा ही नीती वापरून आमच्या घरामध्ये फूट पाडण्याचं काम हे अनिल परब आणि संजय कदम यांनी केलेला माझा स्पष्ट आरोप आहे. आणि म्हणून मला वाटतं आमचा घरचा विषय आम्ही घरामध्ये हाताळू, चार भिंतीच्या आतमध्ये आम्ही त्याची चर्चा करू. पण अशा पद्धतीने पत्रकार परिषदेमध्ये असे जर काही मुद्दे येत असतील तर केविलवाण आहे आणि अनिल परब किती खालच्या पातळीवरती जाऊन आरोप करतायत हे याच्यावरून लक्षात येतं.
खेड नगरपालिकेत सलग 5 वेळा नगरसेवक पद आणि एकदा उपनगराध्यक्ष पद भूषवलेले रंगाशेठ माने यांनी खेड शहर शिवसेना शाखेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पुतणे माजी नगरसेवक अजय माने यांच्यासह समाज बांधवांनी देखील पक्षप्रवेश केला. खेड शहरातील वडार समाजाचे प्रतिनिधित्व करणारे रंगाशेठ माने यांनी खेड नगरपालिकेत 4 वेळेस प्रतिनिधित्व केलेलं आहे. यावेळी त्यांनी उपनगराध्यक्ष पदाची देखील धुरा सांभाळली होती. तर अजय माने हे खेड नगर परिषदेचे माजी नगरसेवक असून ते माजी आमदार संजयराव कदम यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. या पक्षप्रवेशामुळे माजी आमदार संजयराव कदम यांना मोठा धक्का बसला असल्याची चर्चा आहे. रंगा माने यांनी मधील काही काळ राजकारणापासून ते अलिप्त राहणे पसंत केलं होतं, तरी आज 5 एप्रिल रोजी त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या बड्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये खेड शहर शिवसेना मध्ये पक्षप्रवेश करत पुन्हा एकदा राजकारणामध्ये आपली एंट्री केली आहे.
आज ह्या दिवसाची मी मानेसाहेब 2016 वर्षापासून वाट पाहत होतो. 2016ला मी खेडच्या दापोली मतदारसंघाच्या राजकारणामध्ये सक्रिय झालो आणि रामदास भाईंसोबत खांद्याला खांदा लावून तळागाळापर्यंत मेहनत घेतलेली व्यक्ती म्हणजे रंगा माने साहेब. खेड नगर परिषदमध्ये सतत 5 टर्म नगरसेवक म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. उपनगराध्यक्ष देखील म्हणून त्यांनी पद भूषवलेलं आहे. आणि त्यांच्याच कुटुंबातील अजय माने हे नगरसेवक म्हणून निवडून आले आणि जसा शिवसेनेत काम करतो तसंच अजय माने देखील काम करताना मला माझ्या डोळ्यासमोर दिसत होते, परंतु माझ्यासोबत नव्हते ही खंत होती. परंतु आज ही खंत माझ्या मनात निघून गेलेली आहे. आज अजय माने असतील, रंगा माने साहेब असतील, यांच्या सर्व सहकाऱ्यांसोबत त्यांनी आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेनेतर्फे त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि विशेष म्हणजे सन्माननीय रामदास भाईंच्या आदेशाने रंगा माने साहेबांना शिवसेना खेड शहर संघटकपदी त्यांची आजच नियुक्ती करण्यात आलेली आहे. मला विश्वास आहे पुन्हा एकदा खेड शहराच्या शिवसेनेला एक नव ऊर्जा प्राप्त झालेली आहे आणि जसं रामदासभाईंसोबत रंगा माने साहेब असताना काम करायचे त्यापेक्षाही 10 पटीने काम रंगा माने साहेब आता आपल्या सगळ्या तरुण शिवसैनिकांकडे करून घेतील हा माझा विश्वास आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दर्शवतो. पुन्हा एकदा अधिक वेळ घेणार नाही, आपल्या सर्वांच्या साक्षीने एवढंच सांगेन,
अजय मानेला विकासासाठी कुठे निधी कमी पडलेला नाही.
आपल्या सर्वांच्या साक्षीने एवढंच सांगेन, खेड शहराच्या विकासासाठी गेल्या 4 वर्षाच्या अवधीमध्ये त्या अगोदरचा विकास आहेच, परंतु आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार म्हणून निवडून आल्याच्या नंतर आपल्या खेड शहरामध्ये आपण जवळपास 25 कोटीपेक्षाही जास्त विकास आपण खेड शहरामध्ये आपण मंजूर करून घेतलेले आहे.
हो ना?
आणि अजयजी निश्चिंत राहा, आता तुम्ही विकासाशी जोडले गेलेले आहात, म्हणून तुम्हाला एकही रुपयाचा निधी कमी पडू देणार नाही. तुम्ही मागा तेवढा निधी आपल्या वॉर्डामध्ये, आपल्या प्रभागामध्ये, आपल्या शहरामध्ये आपण मंजूर करून देऊ, हा माझा शब्द तुम्हाला आहे. पुन्हा एकदा आपण सर्वांनी शिवसेनेवरती पुन्हा एकदा विश्वास ठेवला, आपण घर वापसी केली, त्याबद्दल आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. इथे सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुनील तटकरे हे आज खेड शहरामध्ये आले होते. यावेळी त्यांनी खेड शहर शिवसेनेच्या शाखेला सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी माजी नगरसेवक अजय माने, माजी उपनगराध्यक्ष रंगा माने आणि शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश केलेल्या सोहळ्याला शुभेच्छा देऊन शिवसैनिकांना पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा दिल्या. नवीन वर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवरती आज 5 एप्रिल रोजी Rotary English medium school Khed तसेच विश्व हिंदू परिषद आणि दीपवाहिनी यांच्या माध्यमातून शोभायात्रेच्या निमित्ताने बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सालाबादप्रमाणे यंदा देखील नववर्षाच्या स्वागतासाठी 9 एप्रिल रोजी शोभायात्रा काढायची असल्याने या शोभायात्रेचं नियोजन करण्यासाठी पाथरजाई मंदिर येथील हॉलमध्ये मीटिंग संपन्न झाली. यावेळी या मीटिंगला हिंदू बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. तरी यावेळी दीपवाहिनीजवळ बोलताना नरेश इदाते यांनी समस्त हिंदू बांधवांना या शोभायात्रेला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय. या बैठकीला दीपवाहिनीचे सर्वेसर्वा आणि रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, नरेश इदाते, विनय माळी, ऋषिकेश कानडे, अंजली गिल्डा, रसिका खेडेकर, प्रशांत मनोहर, उज्ज्वला पाटणे, सुवर्णा सदरे, उज्ज्वला गिल्डा यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार. सर्व हिंदू बंधू भगिनींना एक आवाहन करण्यात येत आहे की 9 तारखेला गुढीपाडवा हा सण मोठ्या उत्साहात आपण साजरा करणार आहोत. या सणानिमित्त आपल्या खेड शहरामध्ये 2007 सालापासनं आपण सर्वजण गुढीपाडव्याची शोभायात्रा काढत होतो, परंतु मधल्या करोनाच्या काळामध्ये ही शोभायात्रा आपली स्थगित झाली होती. यावर्षी खेड शहरातली सर्व मित्रमंडळ, सर्व वेगवेगळे क्लब, सर्व प्रकारचे हिंदू बांधव यांनी एकत्र येऊन विश्व हिंदू परिषद आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 9 तारखेला आपण शोभायात्रा काढण्याचं निश्चित केलेलं आहे. ही शोभायात्रा मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात पारंपरिक वेशामध्ये आपण सगळ्या जणांनी काढत असताना आपण सर्व खेड शहरातील आणि आजूबाजूच्या गावातील सर्व हिंदू बंधू भगिनींनी एकत्र येऊन मोठ्या संख्येने उत्साहात ही आपली शोभायात्रा काढायची आहे. आपण काही दिवसापूर्वीच आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये 22 जानेवारीला अयोध्येतल्या राम मंदिराचा उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा केला होता. हाच उत्साह घेऊन आपण 9 तारखेला गुढीपाडवा शोभायात्रा काढत आहोत. ह्या शोभायात्रेचं जरी विश्व हिंदू परिषद आणि रोटरी क्लब यांच्या नियोजन करत असलं तरी दीपवाहिनी यांच्यामार्फतसुद्धा आपल्या सगळ्यांना आवाहन करण्यात येत आहे की आपण सर्व हिंदू बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येऊन 9 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी 4 वाजता शिवाजी चौकात एकत्र येऊन आपली दर वेळेप्रमाणे मोठ्या प्रमाणात सर्वांनी एकत्र येऊन शोभायात्रा काढायची आहे. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने याल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात निवडणुकीचं वातावरण तापलंय. भाजपच्या मेळाव्यानंतर शिवसेनेने रत्नागिरीत मेळावा घेत या मतदारसंघावरती दावा केलाय. यावेळी कार्यकर्त्यांनी किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी आपल्या भावना व्यक्त केल्या. कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यांपर्यंत पोहोचवणे हा मेळाव्याचा उद्देश होता. आजचा हा मेळावा हा शक्ती प्रदर्शन नव्हे असं उदय सामंत यांनी यावेळेस स्पष्ट केलं.
सालामध्ये मी राजकीय जीवनाची सुरुवात केल्यानंतर ज्या ज्या स्तरावर मला पदाधिकाऱ्यांची आवश्यकता लागली, ज्या ज्या स्तरावर मला कार्यकर्त्यांची आवश्यकता लागली, जे जे काही निर्णय मी घेतले त्या त्या निर्णयाचं अगदी गुवाहाटीला जाईपर्यंत सगळं समर्थन आपण सगळ्यांनी केलं आणि म्हणूनच आज ताटमानेनं उदय सामंत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उभा आहे याची मी तुम्हाला खूप जाणीव आहे.
आणि म्हणून स्पष्ट करतो, हे काही शक्ती प्रदर्शन नाही, हे भावना आहे, या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे. इथं काही बूथ प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं काही विभाग प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं सगळे जे उपस्थित आहेत हे ज्याच्या मागे हजारोंची ताकद आहे असे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि म्हणून एखादी गोष्ट करायची म्हटली, एखादी बैठक घ्यायची म्हटली, मग जिल्हा प्रमुखांनी घेऊ दे, तालुका प्रमुखांनी घेऊ दे, म्हणजे तुमचं शक्ती प्रदर्शन आहे का, मग तुम्ही शक्ती प्रदर्शन काय मेसेज देणार आहे? कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यापर्यंत पोहोचवणं मला असं वाटतं की हे शक्ती प्रदर्शन असू शकत नाही. काल देखील मी सिंधुदुर्गामध्ये होतो, काल देखील मी सन्माननीय नारायणराव राणेंशी चर्चा केली, त्यांची मी भेट घेतली. पण राणे साहेबांना जेव्हा मी भेटलो तर राणे साहेबांनी देखील मला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे, आणि मी देखील त्यांना सांगितलं की महायुतीचाच निवडून आला पाहिजे.
दरम्यान नारायण राणेंनी दम दिल्याने किरण सामंत यांनी त्यांची उमेदवारी मागे घेतल्याचा दावा आमदार वैभव नाईक यांनी केला होता. त्याला देखील किरण सामंत यांनी मेळाव्यात प्रत्युत्तर दिले. तर महायुतीचा मुख्यमंत्री पुन्हा होण्यासाठी ताकदीने प्रयत्न करणार असल्याचं देखील सामंत यांनी यावेळी स्पष्ट केलंय.
आणि ती मांडलेली असताना उमेदवार आपला कसा महायुतीच्या माध्यमातून निवडून येईल हे देखील मी त्यांना सांगितलेलं आहे. पण सांगताना हे देखील सांगितलंय की आमच्या शिवसेनेची ताकद नक्कीच आहे, परंतु महायुतीतल्या प्रत्येक नेत्याच्या आशीर्वादाने शिवसेनेचा उमेदवार निवडून येणार आहे, एवढा आदरपूर्वक आदर देखील समोरच्या सगळ्या लोकांना मी दिलेला आहे. त्याच्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की कटुता कुठे येणार नाही, कटुतेने कुठं कामकाज होणार नाही, हे देखील आपण बघितलं पाहिजे. आणि ही निवडणूक फक्त खासदारकीपुरती मर्यादित नाही आहे. आपला खासदार निवडून आल्यानंतर आपल्या जिल्ह्यातला पहिले प्रत्येक आमदार हा आपल्याला शिवसेनेचा बनवायचा आहे. पाचीच्या पाची आमदार आपल्याला शिवसेनेचे करायचे आहेत. अलायन्समध्ये असलेले केस शेखर निकम तिथे काय आपण उभं राहायला जाणार नाही, पण त्यांना तिथे निवडून आणून बाकीचे सगळे जे सगळे चारही आमदार ते आपल्याला शिवसेनेचे बनवायचे आहेत.
रत्नागिरीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र या बैठकीला शेकडोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी गर्दी केली. त्यामुळे बैठकीचं सभेमध्ये रूपांतर होऊन उदय सामंत यांनी कार्यकर्त्यांना पुढे मार्गदर्शन केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावरती दावा सोडलेला नाही आणि अर्ज भरण्याच्या अखेरच्या दिवसापर्यंत वाट पहा, कारण निवडून येण्याच्या क्षमतेवरच उमेदवार निश्चित केला जाईल असं जे धोरण ठरवलंय त्यानुसार शिवसेना या मतदारसंघात प्रभावी आणि प्रबळ आहे. शिवसेनेचे खासदारकीचे उमेदवार म्हणून किरण सामंत हेच दावेदार आहेत. आम्हाला सल्ला आणि मार्गदर्शन देण्याची गरज नाही अशा शब्दात त्यांनी विनायक राऊत यांना नाव न घेता टोला लगावलाय.
सभाच झालेली आहे, त्याच्यामुळे तिथं देखील मी जाणार आहे. त्याच्यामुळे कुणी असं समजू नये की कोणाची ताकद कमी आहे, कोणाची ताकद जास्त आहे. याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आपल्याला महायुतीचा उमेदवार हा पुढं न्यायचा आहे आणि शिवसेनेनं अजूनही काही दावा सोडलेला नाही, हे माझं ठाम मत आहे. आणि तो दावा करण्याचं कारण देखील मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. परंतु हा दावा करत असताना
तर रत्नागिरीतील ही सभा संपल्यानंतर उदय सामंत यांनी तातडीने बोलावलेल्या पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि भाजपने या मतदारसंघात केलेल्या दाव्यासंदर्भात कोणतीही टीका टिप्पणी केलेली नाहीये. आमच्या महायुतीतील प्रत्येक पक्ष दावा करत आहे, असं असलं तरी ज्या मतदारसंघात निवडून येण्याची क्षमता जास्त आहे त्याच पक्षाच्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल, हा निकष महत्त्वपूर्ण आहे. म्हणूनच आमचा दावा आम्ही सोडलेला नाही आणि सोडणार देखील नाही, असं स्पष्ट उदय सामंत यांनी म्हटलंय.
दोन चार महत्त्वाच्या गोष्टी कालपासून ज्या महाराष्ट्रामध्ये उमेदवारीच्या बाबतीत घडल्या आहेत, त्याच्यामध्ये आमचे विरोधक जे आहेत, म्हणजे असंतुष्ट लोकांची जी आघाडी आहे, या आघाडीकडनं काही आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. त्याच्यामध्ये काही आम्ही उमेदवारी जी बदलली त्याच्यावर देखील काही लोक आक्षेप घेत आहेत. खरं तर त्यांचा शिवसेना पक्षाशी, भाजप पक्षाशी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी काही संबंध नाही, अशी लोकं याच्यावर आक्षेप घेत आहेत आणि टीका टिप्पणी करत आहेत. मला पहिलं हे स्पष्ट करायचं आहे की ज्या निवडणुकांचे उमेदवार जाहीर होत आहेत हे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे जे अलायन्सचे सगळे पक्ष आहेत त्यांच्याशी चर्चा करून समन्वयानंच उमेदवार जाहीर होत आहेत. 48च्या 48 मतदारसंघामध्ये उमेदवार जिंकले पाहिजेत यासाठी उमेदवाराची असलेली ताकद, उमेदवाराचा असलेला वलय, त्याचा असलेला राजकीय आवाका असे तिन्ही पक्षाचे नेते बसून चर्चा करतात आणि त्याच्यानंतरच उमेदवारी जाहीर केली जाते. अलायन्समध्ये निवडून येणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य देण्याची भूमिका ही तिन्ही पक्षाची आणि आमच्या मित्रपक्षांची आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की काही लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला असेल. काल कल्याणची जागा आमच्या एका भगिनीला मिळाली, त्याचा आम्ही स्वागतच करतो, त्यांचा अपमान करण्याचा काही प्रश्नच येत नाही.
तर सध्या सर्वत्र लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या निवडणुकीसंदर्भात यापूर्वी कल्याण मतदारसंघातून डॉक्टर शिंदेच्या समोर मी उभी राहणार अशा वल्गना करणारे आता कुठे गेलेत म्हणत डरकाळ्या फोडणारे वाघ कुठे गेले असा प्रश्न उपस्थित करत रत्नागिरी येथे पत्रकार परिषदेत उदय सामंत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. तरी रत्नागिरी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना मंत्री उदय सामंत यांनी महायुतीचाच उमेदवार निवडून येणार याची खात्री असल्याचं सांगत पुन्हा देशात नरेंद्र मोदीच पंतप्रधान होतील असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.
पण त्या उमेदवाराच्या निमित्तानं मला एकच प्रश्न विचारायचा आहे, ज्या डरकाळ्या फोडल्या होत्या की एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये मी उभा राहणार, डॉक्टर शिंदेंच्या विरोधात मी असं करणार, त्यांचं डिपॉझिट घालवणार, ते सगळे वाघ गेले कुठे?
महिला उमेदवारांना निवडणूक लढवू नये या मताचे आम्ही नाहीत. त्या चांगल्याच कार्यकर्त्या आहेत, ते चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी निवडणूक लढवतील. परंतु 2 महिन्यापूर्वी जे येऊन पत्रकार परिषद घेत होते, पत्रकार परिषद घेऊन सभेमध्ये सांगत होते की डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या विरोधामध्ये आम्ही निवडणूक लढणार आहोत, ते गेले कुठे? त्यांना शोधण्याची वेळ आलेली आहे. आणि ज्यांना उमेदवार सापडत नाहीत, ज्यांचा पंतप्रधानपदाचा उमेदवार जाहीर झालेला नाही, त्यांनी आमच्या अलायन्सला सल्ला शिकवण्याची काय अजिबात आवश्यकता नाही. आमचे सगळे नेते, म्हणजे दिल्लीतले नेते असतील भाजपाचे, शिवसेनेचे आमचे मुख्य नेते असतील, अजितदादा असतील, हे सगळे सक्षम आहेत आमचे आमचे निर्णय घ्यायला. त्याच्यामुळे आम्हाला कोणाच्या सल्ल्याची देखील आवश्यकता नाही आणि कोणाच्या मार्गदर्शनाची देखील आवश्यकता नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तिन्ही नेत्यांचा संकल्प आहे की आम्ही 45पेक्षा जास्त जागा या महाराष्ट्रातल्या जिंकू आणि त्याच्यासाठी चाचपणी होते, त्याच्यासाठी तिकीट वाटपाला वेळ लागतो. कारण आमच्याकडे तिकिटासाठी गर्दी आहे, ज्यांच्याकडे ओसच सगळं पडलेलं आहे तिथं ते कोणालाही तिकीटं देत आहेत, तिथं तिकिटाचं कॉम्पिटिशन असण्याचं काही कारणच नाही. आणि म्हणून सुरुवातीला जे मी सांगितलं की सगळे जे सर्वे येत आहेत किंवा जनतेचा जो कौल आहे तो नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचाच कौल आहे आणि ते पंतप्रधान होतील त्याच्यामध्ये कोणाच्याही मनामध्ये, इव्हन पत्रकार बांधवांच्या मनामध्ये देखील दुमत असणार नाही. आता प्रत्येकानं प्रत्येकाचा उमेदवार जाहीर केला पाहिजे. आमचा उमेदवार कोण आहे, आमचा उमेदवार आम्ही का जाहीर केला, का दुसरा जाहीर केला, याच्यापेक्षा तुमचे उमेदवार हे आमच्यासमोर सक्षम तरी उभे करा, ते सक्षम उमेदवार शोधा. त्याच्यामुळं स्वतःच्या पक्षामध्ये यांनी लक्ष घातलं पाहिजे. दुसरी मला एक काही नेते मंडळींना विनंती करायची आहे की काल जेव्हा मी नागपूरमधनं असं सांगितलं की 8 आमदार हे माझ्या संपर्कात आहेत, तर एका नेत्यानं माझ्यावर टीका केली. मी आजही जाहीरपणानं सांगतो की वैयक्तिक टीकेवर येऊ नये. मी देखील तुमच्याबरोबरच काम केलेलं आहे, फक्त मी संयमी आहे याचा अर्थ हतबल नाही. मी वयाचा मान राखतो, वयाचा मान राखून काही गोष्टी बोलत असतो. घरापर्यंत जर पोचणार असाल तर माझ्याकडे देखील प्रत्येकाची जंत्री आहे. त्याच्यामुळे त्यांनी टीका केली म्हणून मला अजिबात राग आलेला नाही. परंतु माझं म्हणणं आहे की राजकारणामध्ये काही संकेत असतात, काही संस्कार असतात, काही लोक ते विसरलेलेच आहेत आणि ज्यांनी संस्कार विसरलेत त्यांनी संस्काराच्या गोष्टी आम्हाला सांगण्याची गरज नाही आणि वैयक्तिक मला देखील सांगण्याची आवश्यकता नाही. परवा कोणीतरी अदखलपात्र कोकणातला एक नेता म्हणाला की किरण सामंतांनी राणेंनी दम दिला म्हणून उमेदवारी मागे घेतली. पहिली गोष्ट, कुठेही उमेदवारीचा दावा आम्ही सोडलेला नाही. शिवसेना म्हणून महायुतीतले उमेदवार म्हणून आजही आमचा दावा कायम आहे.
भाजपाच्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यानंतर शिवसेनेची ही पहिलीच बैठक होती. ही बैठक रत्नागिरी शहरातील हॉटेल विवेक इथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी पालकमंत्री उदय सामंत यांच्या समोर किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी म्हणून कार्यकर्त्यांनी आग्रही मागणी केली. रत्नागिरी शहरातील हॉटेल विवेक येथे आयोजन करण्यात आलेल्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी मेळाव्याला मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांकडून किरण उर्फ भैया सामंत यांना उमेदवारी मिळावी यासाठी आग्रह धरण्यात आला. या मेळाव्यात उपस्थित राहण्यासाठी किरण सामंत आले असता कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर उचलून व्यासपीठावरती आणलं. यावेळी उपस्थितांनी जोरदार घोषणाबाजी करत किरण सामंत यांना उमेदवारी मिळावी ही मागणी जोर धरून ठेवली. आचारसंहितेच्या काळात समाज माध्यमांचा वापर करताना नागरिकांनी निवडणूक प्रक्रियेला बाधा येईल अशा प्रकारची कोणतीही पोस्ट न करण्याची दक्षता बाळगावी असं आवाहन सायबर क्राईम विभागाचे पोलीस उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे यांनी केलंय.
सध्या पूर्ण भारतभर लोकसभेच्या निवडणुकीची प्रक्रिया राबवण्याची सुरुवात झालेली आहे. या निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारची समाज माध्यमं, त्याच्यामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ट्विटर असेल, असे देशामध्ये 37 प्रकारचे असे समाज माध्यम आहेत की ज्याच्यामधून नागरिक एकमेकाशी संपर्क करत असतात, संवाद साधत असतात. तर ह्या समाज माध्यमाच्या माध्यमातून ही निवडणूक प्रक्रियेला बाधा येईल अशा प्रकारची कोणत्याही प्रकारची पोस्ट नागरिकांनी कुठेही टाकू नये. त्याचबरोबर कुठल्याही स्त्रीचं चारित्र्य हनन होईल अशा प्रकारची पोस्ट कुठेही टाकू नये. आणि त्याचबरोबर आपली जी निवडणूक आयोग आहे आणि परत प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत यांचीसुद्धा अपप्रतिमा होईल किंवा त्यांची अप्रचिती होईल किंवा त्यांचा अपमान होईल, त्यांची बदनामी होईल की जेणेकरून ही प्रक्रिया राबवत असताना कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तुमच्या पोस्टमुळे, तर ह्याचीसुद्धा लोकांनी त्याची खबरदारी घ्यावी. आणि कोणी असं समजू नये की आपण एखादी पोस्ट टाकली, फेसबुकवरती टाकली, व्हॉट्सअपवरती टाकली, ट्विटरवरती टाकली किंवा माझ्या इन्क्रिप्टेड क्लोज ग्रुप व्हॉट्सअपमध्ये जरी टाकली तर ती कोणालाही निष्पन्न करता येणार नाही, पोलीस आपल्यापर्यंत पोचणार नाहीत असं जर कोणाला वाटत असेल तर ही त्याची गैरसमजूत आहे. कारण का नेटचा तुम्ही ज्या मोमेंटला वापर केला त्या मोमेंटला तुम्ही सायबर क्रिमिनल जे कोण असतील किंवा जे असे जे काही अशा विचाराचे लोक असतील यांच्यापर्यंत पोलीस पोचू शकतात, त्यांना अरेस्ट होऊ शकते, कायद्याप्रमाणे त्यांच्यावरती कारवाई केली जाऊ शकते. Thank you. Namaste.
गेल्या काही दिवसापासून चर्चेचा विषय असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या जागा वाटपाचा प्रश्न आता मार्गी निघणार असून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार किरण उर्फ भैया सामंत यांची या जागेवरती वर्णी लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असणाऱ्या कोकणात शिवसेनेला जागा मिळणार की नाही असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांसमोर उभा राहिला होता. कारण कोकणातील रायगड आणि रत्नागिरी हे दोन मतदारसंघ असून त्यातील रायगड मतदारसंघावरती राष्ट्रवादी पक्षाचा उमेदवार जाहीर देखील करण्यात आलाय. तर रत्नागिरीच्या जागेसाठी शिवसेना शिंदे गट आणि भाजपा यांच्यात रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येत आहे.
हा मतदारसंघ आपल्याला मिळावा म्हणून भाजपाचे नारायण राणे आणि शिवसेनेचे उदय सामंत यांनी आग्रही मागणी केल्याचं दिसून येतंय. मात्र अखेर या नाट्यावरती पडदा पडणार असून ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय. तसेच बहुचर्चित असलेला नाशिक हा मतदारसंघ देखील राष्ट्रवादीलाच म्हणजे छगन भुजबळ यांना मिळणार असल्याचं निश्चित झाल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समोर आले. या दोन्ही जागेवरती येत्या काही दिवसात नाव निश्चिती होणार असून त्या जागेवरती उमेदवाराच्या नावाची घोषणा येत्या 2 ते 3 दिवसात होणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून उपलब्ध झाली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे राज्यव्यापी अभियान राज्यभर राबवण्यात आलं. सदर अभियानामध्ये शिवतेज आरोग्य सेवा संस्था खेड संचलित छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे या शाळेने तालुका स्तरावरती द्वितीय क्रमांक प्राप्त केलाय. या अभियानाच्या माध्यमातून शाळेचे सौंदर्य, स्वच्छता, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि परसबाग, नाविन्यपूर्ण उपक्रम तसेच टेक्नॉलॉजीचा अधिक वापर यासारखे निकष यात चाचपण्यात आले. सदर अभियानामध्ये शाळेने केलेल्या कामगिरीचे आणि गुणवत्तेचे केंद्र तालुका पातळीवर काटेकोरपणे मूल्यांकन करण्यात आलं. यामध्ये प्रशालेने द्वितीय क्रमांक प्राप्त केल्याने प्रशालेने मिळवलेल्या या यशाबद्दल शिल्पकार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी पर्यावरण कॅबिनेट मंत्री रामदासभाई कदम, संस्थेच्या अध्यक्षा ज्योतिताई रामदासभाई कदम, महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचे अध्यक्ष आणि संस्था उपाध्यक्ष सिद्धेश दादा रामदासभाई कदम, संस्था सचिव योगिता कदम कापडी आणि खेड दापोली मंडणगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांच्यासह मान्यवरांनी शाळेचे कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका हिरा चंद्रकांत पार्टे यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त काळकाई मंदिर भरणे नाका परिसरामध्ये बसण्यासाठी बेंच म्हणजेच बाकडे लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सदर कार्यक्रमास राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष वैभव खेडेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी वसंत पिंपळकर, काळकाई मंदिर भरणे देवस्थानचे अध्यक्ष महेश जगदाळे, उपाध्यक्ष सुरेश भुवर, खजिनदार सतीश उर्फ बाबाशेठ पाटणे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
आहे ना अजून एक?
हे करायचं आहे.
दिवसानिमित्त उपस्थित सर्वांचे मी मनापासून स्वागत करतो. श्रीदेवी काळकाई देवस्थानच्या वतीने तसेच राजवैभव नागरिक पत संस्थेच्या वतीने त्यांना 65व्या वाढदिवसानिमित्त मी साहेबांना अध्यक्षांना विनंती करतो की शुभेच्छा द्यावा आणि श्रीदेवी काळकाईला विनंती करतो की मॅडमना उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसाचे शुभेच्छा.
पुढे.
खेड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शिरवली येथे केदार पद्मावती क्रिकेट क्लब आयोजित वरचीवाडी प्रीमियर लीग शुभारंभ सोहळा दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, ग्रुप ग्रामपंचायत शिरवली सरपंच परशुराम कुळे, वसंत गुरव, तंटामुक्त अध्यक्ष मनोहर चव्हाण, सचिन चिटणीस, ग्रामपंचायत उपसरपंच किसन बोलाडे, रामचंद्र पवार, राजेंद्र कावडकर, रघुनाथ कावडकर, अनंत डांगे, अनिल डांगे, बाबाराम डांगे यांच्यासह विविध पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.